पुरस्कार प्राप्तींच्या हातून आणखीन चांगलं समाजकार्य हो, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे. गरुड फाउंडेशनतर्फे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस संपन्न. समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये योगदान देणाऱ्या राज्यभरातील व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान केला, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. समाजकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या व्यक्तींना त्यांचं कौतुक केल्यानं आणखीन चांगले समाजकार्य करण्याची प्रेरणा त्यांना मिळेल, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलं. ते गरुड फाउंडेशनच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहुरीचे भूमिपुत्र तथा गडचिरोली येथील सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप रमेश भांड हे होते. गरुड फाउंडेशनच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस नुकताच राहुरी कृषी विद्यापीठ येथे उत्साहात संपन्न झाला. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सभागृह, कृषी विद्यापीठ राहुरी येथे शुक्रवार सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत हा सोहळा पार पडला. या सोहळ्याचे मुख्य उद्दिष्ट वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, कृषी, पत्रकारिता, आरोग्य, आध्यात्मिक, पर्यावरण आणि क्रीडा या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था व मान्यवर व्यक्तींचा विशेष कार्य सन्मान करून भावी वाटचालीस प्रोत्साहन देणे तसेच उल्लेखनीय कार्य करण्याची प्रेरणा मिळवणे हा होता. पुढे बोलताना तनपुरे म्हणाले की पुरस्कार प्राप्तींच्या हातून आणखीन चांगलं समाजकार्य हो. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष रावसाहेब नाना खेवरे, यशवंत सेना जिल्हाध्यक्ष विजय तमनर, युवा ग्रामीण पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण भोसले, शेखर चोरघे, सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांची प्रमुख उपस्थिती होती. या पुरस्कार वितरण सोहळ्याचं नियोजन आणि संयोजन गरुड फाउंडेशनचे कार्यकारी अध्यक्ष रमेश खेमनर यांनी केलं. या कार्यक्रमाला रामदास बाचकर, राणेश्वर बाचकर, रामचंद्र थोरात, रंगनाथ तमनर, पत्रकार अशोक मंडलिक, आर आर जाधव, जावेद शेख, सोमनाथ वाघ यांच्यासह इतर मान्यवरांचे विशेष सहकार्य लाभले. या सोहळ्यामुळे विविध क्षेत्रातील कार्यक्षम व्यक्तींना प्रोत्साहन मिळाले, ज्यामुळे भविष्यात ते अधिक चांगले कार्य करण्यास प्रवृत्त होतील. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आजच्या या पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संदीपजी भांडसाहेब, व्यासपीठावर उपस्थित आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आमचे मित्र सहकारी रावसाहेब नाना खेवरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित हा इथं विजूभाऊ तमनर, सर्वच खरं मान्यवर व्यासपीठ आणि राज्यभरातून आलेले सर्व पुरस्कार विजेते, सर्वच घडेल या पुरस्कारामुळे निश्चितपणे याला चालना मिळते. आणि मग अशा प्रकारचा पुरस्कार वितरण सोहळा ठेवण्याबद्दल देखील सर्व पत्रकार संघाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पण आमच्यासारख्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना देखील असं वाटत असतं की कुठेतरी आपल्याही हातून काहीतरी राजकीय क्षेत्रातले जे काही पदं असतात त्या माध्यमातून कुठेतरी काहीतरी समाजाचं चांगलं व्हावं असं आमची पण नाना बरोबर आहे ना, आपली पण इच्छा असते. पण पुढारी राजकारणी म्हटलं की आमच्यावरती एक वेगळा त्या ठिकाणी असा नाही निर्बंध नाही, असा शिक्का आमच्यावरती पडलेला असतो. त्या शिक्क्यातून पुसून काहीतरी एक चांगलं काम करायचा प्रयत्न आमचा असतो. पण आता एवढीच या निमित्तानं अपेक्षा आहे की आजकाल नाना असतील, नाना हे पहिल्यापासून त्यांच्या राजकीय कारकीर्द ही शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी सुरू झाली आणि पक्ष फुटला, लोक कुठं कुठं काय खोके ओकेच्या घोषणा झाल्या, काय झाल्या, पण मात्र एकनिष्ठपणा कसा असावा याचं उत्तम उदाहरण त्या ठिकाणी ठेवलं नानांचं. तुमच्याकडनंच प्रेरणा घेतली, मी देखील माझ्या पक्षाशी एकनिष्ठच राहिलो. माझ्या पक्षामध्ये मला एकोणावीसला आमच्या राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघाने मला भरभरून प्रेम दिलं आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेबांनी देखील माझ्यासारख्या तरुण पहिल्यांदाच आमदार झालेल्या कार्यकर्त्याला राज्यमंत्री पदाची संधी दिली. एकनिष्ठतेचा विषय चाललाय. नाना माझ्याबरोबर माझ्या पक्षामध्ये चार जण आम्ही राज्यमंत्री होतो. पक्ष आमचा फुटला, बाकीचे तिघं तिकडे गेले, मी एकटाच निष्ठेने इथं राहिलो. ते तिघं कॅबिनेट मंत्री झाले, म्हणजे त्यांचं प्रमोशन झालं, राज्यमंत्र्याचे कॅबिनेट झाले, मी मात्र राज्यमंत्र्याचा आमदार झालो आणि नंतर आमदाराचं आता काहीच नाही राहिलं. म्हणजे निष्ठा वाहिली, ठीक आहे, त्याचं काय झालं काय मला त्याचा काय फरक पडत नाही, पण शेवटी आपल्या विचारांशी आपण त्या ठिकाणी प्रामाणिक राहिलो. निवडणुकीतलं यश अपयश चालू असतं. आता गोड बातमी गोड बातमी मला तुमच्या सगळ्याची एवढे फोन येऊ राहिले, मी बोललो का काही? मी काहीच बोललो नाही ना. काय आमचे चुलते बोलले की काही दिवसांनी त्या इलेक्शनच्या सांगता सभेमध्ये की काही दिवसात गोड बातमी मिळेल. मी काय बोललोच नाही. माझ्या दृष्टीने लोकांमध्ये मी गोडच असतो काय. मी फक्त एवढंच म्हणलं की राजकारणात काही ना काही चालू असतं. तुम्हीच पत्रकार लोक आम्हाला सांगत असतात की दोन पक्ष एकत्र येणार आहे, हे तुमच्याकडनंच मी ऐकतो, असं मी त्या सभेमध्ये बोललो. ते लगेच माझ्या नावाने गोड बातमी झाली. पण बघू आता राजकारणात पुढं काय असतं काय नाही. पण मात्र एकनिष्ठतेने आपल्या विचारावरती आम्ही त्या ठिकाणी काम केलं. पण समाजामध्ये आज बघत असताना आता पत्रकार सगळे इथं आहेत, मीडियाचा रोल देखील तेवढाच महत्वाचा आहे. समाजामध्ये चांगल्या गोष्टीला शाबासकी देणं, चुकीच्या प्रवृत्तीला खोडून काढणं हा खरं मीडियाचं काम आहे. त्यांचं काम देखील समाजाला एका कुठल्या वळणावर नेऊन ठेवायचं, याच्यामध्ये मीडियाची, पत्रकारांची देखील एक खरं मोठी भूमिका असते.
आज मात्र माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा तरुण एखादा शिकलेला माणूस, सुशिक्षित दोन चार दोन चार नाही पण एखाद दोन डिग्र्या घेतलेला माणूस राजकारणामध्ये जातो, तेव्हा आम्हालाही असं कधी कधी वाटतं की एक राजकारणाचा कोट कुठेतरी बदलावा, कुठेतरी चांगल्या विचाराचं राजकारण यावं. हे जातीमध्ये धर्मामध्ये अडकून पडण्यापेक्षा एक भारतीय म्हणून आपण सर्वांनी आपल्या देशाची ताकद उंचावण्याकरता एकत्र येऊन काम करावं असं आमच्यासारख्या एक नवीन शिकलेल्या कार्यकर्त्याला वाटतं. कुठेतरी समाजामध्ये भ्रष्टाचार कमी व्हावा, कुठेतरी चांगले दर्जेदार कामं व्हावी, प्रत्येक कामामध्ये एवढे टक्के तेवढे टक्के ही संस्कृती कुठेतरी जावी. पण मात्र दुर्दैवानं आजकाल समाज या चांगल्या विचारापासून कुठं लांब जातो की का अशी एक समाजामध्ये चित्र पाहिल्यावरती थोडंसं कधी कधी विमनस्क व्हायला वाटतं. म्हणजे अक्षरशः काही दिवसापूर्वी या राज्यातल्या विधानसभेच्या अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत, अंदाज समिती म्हणजे मोठी समिती असते, जे विधानमंडळातले जे आमदार आहेत, विधानमंडळाचं काम म्हणजे कायदे बनवणं आणि सरकारवर कुठेतरी अंकुश ठेवणं. या अंकुश ठेवण्याच्या कामामध्येच एक समिती अंदाज समिती आहे की अंदाजपत्रकामध्ये बजेटमध्ये काय काय असायला हवं किंवा जी कामं झाली त्यांचा दर्जा कसा झालेला आहे हे बघण्याचं काम वगैरे असतं. त्या अंदाज समितीच्या अध्यक्षांच्या पीएच्या खोलीमध्ये जर पावणे दोन कोटी रुपये सापडत असतील, या म्हणजे पत्रकारांनी तुम्हीच दिलेल्या बातमीवरून सांगतो, आम्हाला काय पेपरमधनं वाचून, आणि जर काहीच कारवाई होत नसेल, अजून तर काय कारवाई झाल्याचं मी ऐकलं नाही, फक्त काहीतरी एस I T लावली, निलंबन केलं, पण एखाद्या आमदाराच्या पीएच्या रूममध्ये जर पावणे दोन एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये सापडत असतील आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच वाटत नसेल तर आपल्याला देखील भ्रष्टाचार हा आता किती नित्याचा झालेला आहे हे सांगण्याची इथं वेळ येते, हे दुर्दैव आहे खरं. म्हणजे कोणीतरी सांगितलं की आमच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री होते अनिल देशमुख साहेब, एका अधिकाऱ्याने फक्त एक पत्र दिलं की बाबा शंभर कोटीचा असा आहे, पत्र दिलं, पत्र, त्याच्यावरून ईडी मागे लागली, सीबीआय मागे लागली, दीडशे बिचार ते दोन वर्ष आत जेलमध्ये होते, घरच्यांना मनस्ताप किती दीडशे रेड झाल्या, पण इथं मात्र एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये कॅश सापडले ना, काय नाही, एकही रेड नाही, काय नाही. हे कुठं चाललंय? मी म्हणत नाही देशमुख साहेब दोषी असतील त्यांच्यावर उद्या, पण मात्र हे चाललंय काय सध्या? अक्षरशः म्हणजे आपल्याला भ्रष्टाचार हा एकदम नित्याचा वाटायला लागलेला आहे. कित्येक गोष्टी खरं या राज्य सरकारला राज्य सरकारने एक टेंडर काढलं होतं, बोरिवली ठाणे मला वाटतं काहीतरी बोगद्याचा मार्ग होता, कितीतरी कोटीचं, हजारो कोटीचं टेंडर होतं ना, हजारो कोटीचं. आणि एल एन टी सारख्या कंपनीने टेंडर भरलं, तीन हजार कोटींनी कमी भरलं, त्यांना बाद केलं टेंडर मधून. आणि दुसऱ्या एका मेगा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून कंपनीला टेंडर तीन हजार कोटी रुपये किंमत जास्त असताना तुमच्या आमच्या खिशातले टॅक्सचे पैसे तीन हजार कोटी रुपये जास्त टेंडर मिळालं आणि एल एन टी सारखी नामांकित कंपनीला बाद करून टाकले टेंडर मधून. ती कंपनी कोर्टामध्ये गेली, शेवटी सुप्रीम कोर्टाने सांगितलं की टेंडर ते रद्द करा, नव्याने टेंडर घ्या. ही नामुष्की राज्य सरकारवरती आली, तीन तीन हजार कोटी रुपये, आणि आपल्याला काही त्या ठिकाणी वाटत नाही, कुठं बातमी होत नाही. म्हणजे इतकं सगळं असं चालू आहे, मतं मागायची वेगळ्या नावावरती आणि मात्र अशा पैशाचा, आपल्या टॅक्स पेयरच्या पैशाचा एवढा दुरुपयोग चालू आहे. समाजामध्ये भ्रष्टाचार हा आता शिष्टाचार व्हायला लागलेला आहे आणि आपणही सगळे आता तो अंगवळणी पडल्यासारखं आपलं त्या ठिकाणी झालेलं आहे. हे दुर्दैव या देशाचं खरं आता कुठं वाटचाल चालू आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या पुरस्कार विजेत्यांना देखील माझं आव्हान आहे की काहीतरी आपण समाजामध्ये चांगलं काम करून आपल्याला आपली पाठ या ठिकाणी थोपटली जाते, आपल्या सर्वांची देखील ही जबाबदारी आहे. उद्या मी असो, नाना असो, कोणी असो, पण आमच्यासारख्या राजकीय पुढाऱ्यांवरती सर्वसामान्य माणसाचं कुठेतरी हा वचक राहिला पाहिजे. नाहीतर एवढं तीन तीन हजार कोटीची जर उड्डाण होत असतील तर या देशाचं, राज्याचं भवितव्य आपली पुढची पिढी नेमकी कशी त्या ठिकाणी करणार आहे. आमचा नगर मनमाड रस्ता आत्ता मला वाटतं दोन महिन्यापूर्वीच पॅच मारला होता, दोन महिन्यापूर्वी, तरी देखील राज्यातनं आलेली काय म्हणजे असते तर सांभाळून जर सांगायची वेळ आज त्या ठिकाणी. म्हणजे काय कुठं चाललंय खरं सगळं, आणि आपण मात्र हे सगळं आपल्याला अंगवळणी पडल्यासारखं बघतो, कुठेतरी हे सहन होत नाही. आणि ह्या सगळ्या बाबीमध्ये देखील आपण सर्व पुरस्कार विजेते समाजामध्ये आपण एक जरी गोष्ट आपण निश्चितपणे इथं कौतुकाला पात्र आहात, कारण आपण सामाजिक कुठल्या तरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही ना काही ठसा उमटून हे जे मी बोललो ते बदलण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी कुठेतरी केलेला आहे आणि त्यामुळे आपलं या ठिकाणी हे कौतुक होतंय. या कौतुकाला याच्यावरून आपण प्रेरणा घेऊन आणखी एक चांगला समाज घडवण्याच्या दृष्टीने आपण पुढे पाऊल टाकताल ही अपेक्षा या निमित्तानं आपल्या सर्वांकडून करतो आणि पुरस्कार घेणाऱ्यांचं, देणाऱ्यांचं, दोघांचंही मनापासून कौतुक करतो. थांबतो. धन्यवाद.
शेळके वहिनींचा फोन आला की मला असा असा पुरस्कार मिळतोय.
आणि नाना तुम्हाला तिकडे यावं लागेल. पण मी वहिनींना सांगितलं की वहिनी, पत्रिकेत माझं नाव एकदम पहिल्याच फ्रंटला असल्यामुळं येणं ही माझी जबाबदारीच आहे आणि एवढं चांगलं काम हे लोक करतात तर यांच्यासाठी शंभर टक्के आपण या ठिकाणी आलो पाहिजे. कारण हा पुरस्कार जो आहे हा राज्यस्तरीय आहे, हा काय तालुकास्तरीय जिल्हास्तरीय नसून हा राज्यस्तरीय पुरस्कार आहे. लांब लांबून लोक उभ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्व उल्लेखनीय कामगिरी करणारे लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून मग ज्यांनी आताच आमच्या आप्पा साहेबांनी सांगितलं की आमच्या दादाबद्दल बोलताना समाजाशी बांधिलकी, सुसंस्कृतपणा ह्या सगळ्या गोष्टी, आणि मग मला वाटतं मला ह्या गोष्टी थोड्या जमत नाही.
त्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी येऊन एक एक थोडा सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच मी या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या क्षेत्रामधून जे प्रतिभावंत कामगिरी करणारे लोक आहेत त्या लोकांचा सत्कार होतोय, त्या आपल्या सर्वांचाही मी खूप खूप अभिनंदन करतो आहोत. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी याच मातीमध्ये मोठा झालेलो आहे. मी संदीप रमेश भांड, मूळचा राहुरीचाच राहणार आहे. राहुरी कृषी विद्यापीठातच दहावी बारावी शिक्षण केलं. राहुरी कॉलेज येथेच B S C chemistry degree घेतली. त्यानंतर क्रिकेटमध्ये दोन इंटरनॅशनल आठ नॅशनल खेळलो. त्यानंतर M P S C clear केलो, अधिकारी झालो. गेल्या वीस वर्षाच्या सेवा कालावधीमध्ये एक जवळपास पाच नॅशनल कमांडो ट्रेनिंगचं वेगवेगळे तीस प्रशिक्षण केले. वीस वर्षात जवळपास पंचवीस ठिकाणी माझी नोकरी झाली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की गेल्या दहा वर्षापासून मी स्वेच्छेने गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्ष आपण ऐकूनच आहात की गडचिरोली हे नक्षलदृष्ट्या अतिशय संवेदनशील ठिकाण आहे. या ठिकाणी मी स्वतःहून अर्ज करून नोकरी करत आहोत. आणि या ठिकाणी आतापर्यंत मी आपण सी सिक्स्टी म्हणून नाव ऐकलं असेल, जे अँटी नक्षल ऑपरेशन स्कीम आहे त्याच्यामध्येही काम केलेलं आहे. नऊ नक्षलचे एन्काउंटर्स केले आहे, त्याबद्दल शासनाने मला राष्ट्रपती शौर्य पदक मंजूर केला आहे. आणि त्यानंतर खडतर सेवेसाठी नक्षल एरियामध्ये विशेष सेवा पदकही मंजूर झालं आहे. भारत सरकारच्या वतीने आंतरिक सुरक्षा सेवा पदकही मंजूर झालं. इंटेलिजन्समध्ये मी आता गेल्या ह्या चार वर्षात परत चौदा कामगिरी केल्या, ज्यामध्ये Naxal surrenders, Naxal arrest, mission recover, बाकी असं नक्षलला जे भडकलेले आपलेच नागरिक आहेत, नक्षल्स म्हणजे कोणी बाहेर देशातले लोक नाही आहेत, ते आपलेच बांधव आहेत, फक्त ते मार्ग भडकले. तर असे भडकलेल्या लोकांनाही पुन्हा मूळ प्रवाहात आणण्यासाठी मी बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करतो. काही लोकांना मूळ प्रवाहात आणलंय, सरेंडर सुद्धा केलेला आहे आणि अजूनही मी प्रयत्न करतोय.
आणि त्यानंतर ह्या चांगल्या कामगिरीसाठी मला शासनाने दोन हजार अठरामध्ये ॲक्सिलरेटेड प्रमोशनसुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे एक दोन तीन ऐतिहासिक नोंदी पण झालेल्या आहेत. गडचिरोलीमध्ये सिंगल पार्टीचं एन्काउंटरसुद्धा नावावर माझं आहे. गडचिरोलीमध्ये एन्काउंटरचा फर्स्ट आहे आणि सर्वात कमी कालावधीमध्ये P S I to P आयपर्यंत साडेसात वर्षामध्ये माझ्या ते प्रमोशन झाल्यामुळे कामगिरीमुळे मला जाता आलं. हे सर्व शक्य झालं आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि थोडे जे माझे कष्ट घेतले त्यामुळे झालेलं आहे. माझे वडील सुद्धा पोलीस खात्यामध्ये होते. एकोणीसशे त्र्याहत्तर सालचे डायरेक्ट पी एस आय, दोन हजार सातमध्ये रिव्हर्स करून रिटायर झाले. रमेश भांड दोन हजार बारामध्ये त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये डेथ झाले. तर असेच एक समाजाप्रती एक काहीतरी चांगली कामगिरी करावी या हेतूने मी गेले दहा वर्ष गडचिरोली जिल्ह्यामध्ये काम करतोय. आणि एक थोडक्यात सांगायचं झालं तर एक टोटल सर्व्हिस माझी नॉन करप्ट सर्व्हिस आहे. मी आयुष्यामध्ये काही कमवलं नाही, पण तुमच्यासारखे माणसं कमवले की जे मला आयुष्यभर साथ देणार आहेत, की त्यामुळे मला शेवटपर्यंत काही साथ दिली तर ते नक्कीच प्रतिसाद देतील एवढा मला आत्मविश्वास आहे. मी गरुड फाउंडेशनचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो की तुम्ही असेच वेगवेगळ्या दरवर्षी अनेक प्रतिभावंत लोकांना या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रात लोकांना सत्कार करावा, त्यांचा मान सन्मान दिला तर ते अजून त्यांच्यासारख्या त्यांच्या लोकांकडे पाहिल्यानंतर अजूनही त्यांच्याकडनं प्रेरणा घेतील इतर लोक आणि अजून त्यांच्यासारखे काम करतील. मी या ठिकाणी यांचा सन्मान होतोय, मी तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतोय. तसंच तुमच्या फॅमिलीला दीर्घायुष्य लाभो, तुमचे मुलं खूप मोठे हो, तुमची भरभराट हो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.